आज फुलंब्री तालुक्यातील शिरोडी खुर्द या गावी आलो होतो. येथील गावकऱ्यांची अशी कंप्लेंट आहे की ग्रामसेवक जन्म मृत्यू प्रमाणपत्र नोंद नाही 2005 ते 25 पर्यंत असे उत्तर देतात. प्रमाणपत्र ग्रामपंचायतकडून हरवलेले आहे असे सांगतात. ग्रामसेवक प्रमाणपत्रासाठी टाळाटाळ करत आहेत. ग्रामसेवक यांच्याकडून कायद्याची भाषा शिकवण्यात येत आहेत. आज इथं आलो असता ग्रामसेवक साहेब हे आज इथं आलेले नाही आहेत. आपण संबंधित गावकऱ्यांकडून त्यांची माहिती घेणार आहोत. ग्रामपंचायत शिरोडी खुर्द, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, माझं नाव ओमकार साळुंके. मी शिरोडी खुर्दमधील एक नागरिक असून काल दिनांक 9/10/2025 रोजी मी ग्रामसेवक साहेबांकडे गेलो असता माझ्या वडिलाची मृत्यू नोंद असून सुद्धा ग्रामसेवक साहेबांकडे गेलो, मला मृत्यू नोंद पाहिजे आहे. त्यांनी दप्तर शोधलं व दप्तर शोधत असताना त्यांनी मला थोडे वेगळ्या भाषेत बोलले आणि दप्तर शोधलं तेव्हा 2007 ते 2012 पर्यंतचं दप्तर त्यांच्याकडे नव्हतं व त्यांनी सांगितलं की हे दप्तर हरवलेलं आहे. पण हे दप्तर हरवलं आहे तर माझ्या वडिलाची नोंद मला कामानिमित्त लागत होती, तर मला कामानिमित्त त्यांनी नोंद दिली नसून मी त्यांचा तीव्र या ठिकाणी निषेध करत आहे व पुढील BDO madam यांना व तहसीलदार साहेब असेल किंवा कलेक्टर साहेब असेल, SDM साहेब असेल यांना विनंती आहे की मी BDO मॅडमला सुद्धा याबद्दल पत्र मागे दिले होते. माझ्या गावातील प्रत्येक व्यक्तीला हे ग्रामसेवक साहेब मृत्यू नोंदी असेल, आठ उतारा असेल किंवा अनेक ग्रामपंचायतचे महत्त्वाचे कागदपत्र असेल याच्यावर सही शिक्के देत नाही व टाळाटाळ करतात व कायद्याची भाषा शिकवतात. तरी माझा कलेक्टर साहेब यांना तीव्र असा इशारा आहे की जोपर्यंत माझं काम होणार नाही तोपर्यंत मी या ग्रामपंचायतला सील लावणार आहे व जोपर्यंत कलेक्टर साहेब या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत मी हे सील काढणार नाही व मला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी हा लढा चालू ठेवणार आहे.
तुमचे स्थानिकचे आमदार साहेब यांच्याशी काही बोलणं झाले आहे का? त्यांनी तुम्हाला काय सांगितलेलं आहे?
स्थानिक आमदार यांना मी कॉल केला होता. स्थानिक आमदार यांनी यांच्या PA Amol Chavan यांनी सांगितलं की आपण SDM ऑफिसला जावा व SDM ऑफिसला जाऊन त्या ठिकाणाहून घ्यावा. पण SDM ऑफिसचं हे कामच नाहीये. माझी ग्रामपंचायतला नोंद असून माझी नोंद मला देत नाहीये, तर माझं ग्रामपंचायत सोबतच माझी नोंद असल्याने माझं कार्यालयात, माझं ह्याच कार्यालयात नोंद भेटेल म्हणून मी ह्याच कार्यालयामध्ये या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहे.
ग्रामसेवक साहेब रेग्युलर येतात का?
ग्रामसेवक साहेब रेग्युलर येत नाही. आठवड्यातून आले तर येतात, नाही तर मग महिन्यातून एखाद्या वेळेस येतात. ग्रामसभाही लावत नाही. 2 ऑक्टोबरची ग्रामसभाही त्यांनी घेतलेली नाहीये.
आणि गावाचे सरपंच साहेब हे सुद्धा तुम्हाला मदत करत नाहीत का?
नाही, सरपंच साहेब हे मदत करत नाही. आता न्यूजवाले आलेत म्हणून सरपंच साहेब सगळ्यांना फोन लावताय.
मित्रांनो, मी Garudzep News प्रतिनिधी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. काल मला ओमकार आप्पासाहेब अण्णासाहेब साळुंके, शिरोडी खुर्द या मुलाचा कॉल आला होता का येथील ग्रामसेवक हप्त्यात, 15 दिवसात, महिन्यात एक वेळेस येतात म्हणून. मी शहानिशा करण्यासाठी आज शिरोडी बुद्रुक या गावात आलेलो आहे. आतापर्यंत 12:30 वाजले असून ग्रामसेवक साहेब आलेले नाही आहेत आणि येथील गावकऱ्यांना 8 ते 10 जणांना भेटलेलो आहेत. त्यांचं सर्वांचं तेच सांगणं आहे काही इथे साधं जन्म मृत्यू नोंद 2005 ते 25 पर्यंत नोंद नाही, प्रमाणपत्र ग्रामपंचायतकडून हरवले आहे असे सांगतात. ग्रामसेवक प्रमाणपत्रासाठी टाळाटाळ करत आहेत. ग्रामसेवक यांच्याकडून कायद्याची भाषा शिकवण्यात येत आहेत. संबंधित अधिकारी यांनी जन्म मृत्यू प्रमाणपत्र नोंद असेल किंवा कुठलीही काही असेल समस्या गावकऱ्यांची हे सोडवावी. आणि आता आपण त्यांना ते इथं नसल्यामुळं त्यांना डायरेक्ट आपण कॉलवरून त्यांची माहिती घेणार आहोत. ते काय प्रतिक्रिया तुम्हाला देतील तुम्ही पण ऐका, मी पण ऐकतो.
माझ्या भावाला गाडी घेण्यासाठी जन्म दाखला लागत होता, तर यांनी जन्म दाखला दिलेला नाही म्हणे, रजिस्टर आमच्याकडे नाही आहे, ते दिला नाही त्यांना.
भावाचं नाव काय आहे?
विशाल भोकरे.
विशाल का?
हा.
विशाल भाऊला गाडी घ्यायची होती तर ग्रामसेवक साहेब काय म्हणतायत तुम्हाला?
त्यांनी दिलाच नाही आमच्याकडे, काही सांगितलं त्यांनी आमच्याकडे नाही का असं सांगितलं.
नाहीये म्हणजे कुठं गेलं म्हणे मग?
काय माहिती, रजिस्टर गायब आहे म्हणजे.
रजिस्टर गायब आहे का? भैया तुझं काय, तू पण सांग.
मला खेळासाठी जन्मदाखला लागत होता तर दिले नाही त्यांना.
स्पोर्ट खेळासाठी भाऊला जन्म दाखला लागत आहे तरी जिल्हास्तरीय तर ग्रामसेवक साहेब देत नाहीये.
जिल्हास्तरला.
आज या मुलाचं आयुष्य घडवायचं आहे का बर्बाद करायचं आहे? संबंधित ग्रामसेवक साहेब यांनी न्यूज उत्तम मधून आम्हाला माहिती द्यावी किंवा सरळ सरळ माझा नंबर मी या न्यूजला लावत आहेत आणि आम्हाला याची माहिती द्यावी. बाळा तू जर आहे.
हो, काहीच नाही.
मी आता BDO madam यांना भेटलेलो आहे. BDO madam यांना मृत्यू प्रमाणपत्राबद्दल मी माहिती विचारली तर BDO madam म्हणताय की तुम्ही SDM ऑफिसला जावा. SDM ऑफिसला 3 महिने चकरा मारावं लागतं. या ठिकाणी आमच्या गावातील एक व्यक्ती आहे जनार्दन बोबडे म्हणून, जनार्दन बोबडे म्हणून, ते 3 महिन्यापासून या ठिकाणी चकरा मारताय आणि मलाही तसंच मृत्यू नोंदसाठी मला SDM ऑफिसला चकरा मारण्यासाठी मॅडम सांगताय.
नाव काय त्याचं नाव?
तर हे कितपत योग्य आहे व या ठिकाणून न्याय मिळवण्यासाठी एवढे दिवस जर लागत असेल तर या ठिकाणी आम्ही 19/10/2025 रोजी आंदोलन, तीव्र असं आंदोलन छिडकवलेलं आहे. तरी या ठिकाणी आम्ही 19/10/2025 रोजी आंदोलन करणार आहे व BDO madam यांना या ठिकाणाहून इशारा देत आहोत.